वाशीमचे लॉयर डॉक्टर वसंतराव धाडवे यांचे चिरंजीव प्रणित धाडवे यांच्या लग्न वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. समाजाची बांधिलकी समजून समाजातील प्रत्येक कार्यात योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान नुसते जवळचे नातेवाईक व मित्रमंडळ करतात असे नाही. अशा व्यक्तींचा स्वभाव व कार्याचे बाहेर जिल्ह्यातही दखली दखल घेतली जाते. याचे उदाहरण म्हणजे लॉयर डॉक्टर वसंतराव धाडवे यांनी वाशिम व परभणी जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्था उभारल्या. याची सर्वस्वी जबाबदारी लॉयर प्रवीण धाडवे यांच्यावर सोपवली. लॉयर प्रवीण धाडवे यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून संस्था विकसित केल्या. ते लायन्स सदस्य झाल्यानंतर लायन्स क्लबचे अध्यक्ष, zone chairman, region chairman person पदावर राहून आता प्रांतावर कॅबिनेट ऑफिसर म्हणून काम करीत आहेत. त्याचबरोबर ते नेहमी सामाजिक उपक्रम राबवितात. नुकतेच प्रवीण धाडवे यांच्या लग्न वाढदिवस व स्वर्गीय आनंद सोमानी यांच्या पवित्र स्मृतिदिनानिमित्त Joyful Learn English School, Lions Club Prince, आमदार राहुल पाटील मेडिकल टीमच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर वसंतराव धाडवे, सौ प्राध्यापक पूजा धाडवे, श्रीमती आदिती आनंद सोमानी, रितेश कालानी, पंकज सोनी, हितेश शहा, रोहित गंगावाल, सचिन अग्रवाल, मकरंद कुलकर्णी यांच्यासह बहुसंख्य मित्रमंडळ उपस्थित होते. सर्वप्रथम आनंद सोमानी यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर वसंतराव धाडवे यांच्या हस्ते करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर विकी भैया नारवानी, लॉयर प्रवीण धाडवे, लॉयर अक्षय इंगळे, लॉयर विकास मस्के यांनी विशेष परिश्रम घेतले. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देवदास पारसकर, कुपटा, वाशिम.